भाऊ, आज अ, महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ तुम्ही फोडलाय अ, सुनेत्रा पवारांच्या, काय ते?
इंदापूर तालुक्याची कैलासवासी मोठे भाऊ असल्यापासूनची एक उज्ज्वल आणि अत्यंत भावनिक अशी एक परंपरा आहे की एकोणीसशे बावन्न सालापासून कुठलीही लोकशाहीमधली निवडणूक असली की लक्ष्मी नरसिंहाचं दर्शन घेऊन इथं प्रचाराचा नारळ फोडून निवडणुकीच्या प्रचाराचा आम्ही शुभारंभ करत असतो. आज सकाळी शनिवार हा लक्ष्मी नरसिंहाचा पण वार आहे आणि त्याप्रमाणे आज अभिषेक करून आरती महाआरती करून पूजा केली, प्रचाराचा नारळ फोडला आणि आता प्रचाराचं काम सुरू झालेलं आहे. महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्राताई अजितराव पवार यांचं जे चिन्ह आहे ते घड्याळ आहे आणि आता इंदापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान गाव लेवलला कार्यकर्त्याच्या आणि सर्वांना विश्वासात घेऊन जास्तीत जास्त मतदान आणि मताधिक्य हे महायुतीच्या उमेदवारांना होईल अशा प्रकारची प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आपल्यालाही माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये प्रमुख दोनच पक्ष आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एक भारतीय जनता पक्ष, आणि बऱ्यापैकी गावगावचे कार्यकर्ते ह्या दोन पक्षामध्येच आहेत आणि त्यामुळे आता आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाचा जो संघटना आहे ती पूर्ण ताकदीने आता आम्ही महायुतीच्या पाठीमागे उभा केलेली आहे आणि आमचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी सुद्धा त्यांची प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे आणि मग हा प्रचार दौरा आता सुरू झालेला आहे. या पाच दिवसामध्ये सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आमचा दौरा आहे. त्यानंतर परत गावभेटीचा दौरा आहे, परत घोंगडी बैठक आहेत आणि एक तारखेनंतर सात जिल्हा परिषदमध्ये संयुक्त मेळावे हे आमच्या महायुतीचे होतील. मग त्यामध्ये आठवले साहेबांचे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते आणि रयत क्रांती संघटना असेल, महादेवराव जानकरांची रासपा असेल, या सगळ्यांना एकत्र करून तो शेवटच्या टप्प्यामध्ये ते कार्यक्रम होतील आणि मला विश्वास आहे की चांगलं मताधिक्य या तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मिळेल.